कोपरगावमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात साजरा, महिलांच्या हक्कांबाबत मार्गदर्शन. शिवसेना शाखा कोपरगाव वॉर्ड क्रमांक 65 कैलासवासी लक्ष्मण कृष्णा पावशे सामाजिक संस्थातर्फे जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शाखा संघटक अपर्णा संजय पावशे आणि माजी नगरसेवक तसेच माजी परिवहन समिती सभापती संजय लक्ष्मण पावशे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात प्रमुख पाहुण्या म्हणून महिला व बालविकास विभागाच्या संरक्षण अधिकारी निकिता साबळे, डॉक्टर नैना देवरे, हास्य क्लब संचालिका सारिका वारंग, अहिल्याबाई होळकर शाळेच्या मुख्याध्यापिका जतकर उपस्थित होत्या. यावेळी निकिता साबळे यांनी केंद्र व राज्य शासनाच्या महिलांसाठी असलेल्या योजनांची सविस्तर माहिती दिली. महिलांनी स्वावलंबी बनण्यासाठी उपलब्ध मोफत कोर्सेस व शासनाच्या संरक्षण व्यवस्थेचा लाभ घेण्याचे आवाहन त्यांनी केले. तसेच महिलांनी घरगुती अन्याय सहन न करता कायदेशीर मार्गांचा अवलंब करावा असे त्यांनी सांगितले. कार्यक्रमात उपस्थित महिलांनी हळदीकुंकू समारंभात वाण देण्यात आले. माजी नगरसेवक संजय पावशे यांनी महिला सशक्तीकरणासाठी सातत्याने पाठबळ देण्याचे आश्वासन दिले. संपूर्ण कार्यक्रमात महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला.
नमस्कार, मी महिला संरक्षण अधिकारी निकिता साबळे, पंचायत समिती कल्याण. तर मी एकच बोलू इच्छिते की महिला सुरक्षित असणे हे आवश्यक आहे. या महिला दिनी 8 मार्च, तर मी अशी सांगू इच्छिते की महिलांचं संरक्षा आणि महिलांची संरक्षण हे प्रत्येकच कुटुंबाचं किंवा शासनाचं हे काम असते आणि त्या ठिकाणी प्रत्येक कामाच्या ठिकाणी किंवा शाळा कॉलेजेसमध्ये ICC committee आवश्यक असते. तर भौरीदेवी हे प्रकरण घडलेलं होतं. विशाखा गाईडलाईननुसार प्रत्येक कामाच्या ठिकाणी किंवा शाळा कॉलेजेसमध्ये ICC committee अंतर्गत तक्रार निवारण समिती आवश्यक आहे, परंतु बऱ्याचशा ठिकाणी ही कमिटी नसते. त्यामध्ये महिला ही अध्यक्ष असली पाहिजे आणि बाकी इतर सदस्य आवश्यक असतात. आणि बऱ्याचशा आमच्या शासकीय संस्था किंवा शासकीय ऑफिसेसमध्ये या म्हणजे ज्या हे असतात, स्कीम असतात, त्या पण आम्ही सांगत असतो.
नमस्कार, मी अखिल कोकण विकास महासंघ संस्थापक अध्यक्ष तानाजी परब. आज महिला जागतिक दिन आहे, यानिमित्त आम्ही महिलांचं कसं सक्षमीकरण व्हावं, स्वतःच्या पायावरती उभं राहणं गरजेचं आहे महिलांनी, यासाठी आम्ही एक संघटना महिलांची संघटना म्हणून एक आमच्या महिला अध्यक्ष आहेत दिशा काटकर, त्याचप्रमाणे रसिका शिंदे आहेत, आमच्या या सरोज मिरड मॅडम आहेत, त्याचप्रमाणे योगिता सावंत ॲडव्होकेट आहेत. त्या आमच्या महिला सक्षमीकरण कसं करता येईल, त्यांना एक रोजगार उद्योग स्वतःच्या पायावरती उभं कसं राहता येईल, यासाठी महिला दिनानिमित्त हा आमचा एक छोटासा एक मेळावा, एक मीटिंग इथे आयोजित करण्यात आली.
विकास महासंघाच्या एक पदाधिकारी या नात्यानं सांगते की जे ही संस्था जे काम करते ते खरोखर अत्यंत आवश्यक असं आता या काळातलं आहे. कारण आजकाल टीव्हीमुळे आणि मोबाईलमुळे जे माणसांमधले संवाद गेलेले आहेत आणि त्यामुळे अतिशय अराजकता ह्या महिलांमध्ये पण माजलेली आहे. पण ह्या एका यांच्या कार्यक्रमामुळे खूप उपयोग होतो आणि त्यासाठी ह्या संस्थेमध्ये काम करताना मला वाटतं.
आज 8 मार्च जागतिक महिला दिवस, त्यानिमित्ताने आपण वार्ड क्रमांक 65 मध्ये आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यासाठी सर्वच महिलांनी इकडे उपस्थिती दाखवली, खूप छान वाटलं, कार्यक्रमही छान पार पाडला. तर सर्व महिलांना माझ्याकडून जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.